समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सोलापूर शहरातील समस्या या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. प्रामुख्यानं या समस्या संपूर्ण सोलापूर शहराच्या आहेत. आम्ही या ठिकाणी 16 मागण्यांचं निवेदन दिलं. तसं पाहता 160 मागण्या आहेत, पण प्रमुख त्याच्या 16 मागण्या दिलेल्या आहेत. आणि या ठिकाणी आपल्या रवी पवार साहेबांना आरोग्य विभागाचे अतिरिक्त आयुक्त यांना दिलेले आहे. आणि या निवेदनाच्या बाबतीमध्ये आम्ही इशारा दिलो की यामधील मागण्या 31 डिसेंबरपर्यंत पूर्ण नाही झालं, या वर्षभरामध्ये पूर्ण नाही झालं तर नवीन वर्षात 1 जानेवारी 2025ला सोलापुरामध्ये मार्शलला लादलं जाईल. मार्शललाच आपण आंदोलन या ठिकाणी होईल. एक वेळेला आम्हाला गोळ्या मारा, पण आमच्या शहरासाठी आम्ही जीव गेला तर परवा नाही, पण आम्ही या मागण्या मान्य करून घेतल्या शहरांना. मग अशा मागण्या कोणत्या आहेत? मी म्हणतो आरोग्याचा अत्यंत गंभीर समस्या आलेल्या आहे. महापालिकेने या ठिकाणी वृत्तमानपत्रात दिले 2300 का 600 लोकांना क्षयरोग झाला. गटारीचं साम्राज्य काय? लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीचा निमित्त करून आम्हाला तुम्ही आरोग्याच्या काय म्हणजे आरोग्य धोक्यात टाकलं, काही टाकलं. एक सर्दी ताबड 2-2 दिवसात सर्दी, त्या ठिकाणी सर्दी जुकाम तर होतो, आजार येतो, लेकरांचा आजार, असं पूर्णपणे सोलापूर शहर आज आजारमय झालेलं आहे, प्रदूषणमय झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महापालिकेचं काम आहे की त्यांनी घरोघरी गोळ्या वाटप करावं, आरोग्य शिबिर नेमावं, आरोग्य शिबिर भरवावं, फवारे मारावं आणि त्याचबरोबर जंतुनाशकात औषधसुद्धा मारलं पाहिजे. तसं न करता निवांत बसून निवडणुका निवडणुका निवडणुका, अरे आम्ही मरतो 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 म्हणा लागला. पण यासाठी मला महानगरपालिकेच्या रवी पवार साहेब यांच्या माध्यमातून माननीय आयुक्त मॅडमना इशारा देतो की 31 डिसेंबरपर्यंत या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर सोलापूर महानगरपालिकेला आम्ही संपूर्णपणे घेराव टाकू असा इशारा देतो. अन्यथा त्याचबरोबर रस्त्या रस्त्यावर आपण आंदोलन करू. पण याला गांभीर्याने घ्या, सोलापूरला वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.